सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र साई आदर्श संस्थेकडून पत्रकारांचा सन्मान अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श वतीने पत्रकार दिना राहुरी सह परिसरातील तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला साई आदर्श मल्टी स्टेटच्या सभागृहात पार पडलेल्या पत्रकार सन्मान सोहळा कार्यक्रमास साई आदर्श मल्टी स्टेट शिवाजीराव कपाळे आदर्श पतसंस्थेचे चेअरमन चौक मंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन अविनाश साबरे वेदांत कपाळे धीरज कपाळे उपस्थित होते प्रारंभी प्रास्ताविका साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी साई आदर्श मल्टी स्टेट चा वाट चालीत पत्रकार बांधवांचा मोठा वाटा आहे संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या सामाजिक धार्मिक व सांस्कृतिक कार्याची नेहमीच दखल घेतली असल्याचे ते म्हणाले यावेळी ज्येष्ठ पत्रकार वसंत झावरे ज्ञानेश गवले संजय कोडसे रफीक शेख राजेंद्र वाडेकर सुनील भुजाडी दत्तात्रय तरवडे आदींनी मनोगत व्यक्त केले सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केले यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते पत्रकार बांधवांच्या वतीने रियाज देशमुख यांनी आभार मानले सार्वमंत न्यूज महाराष्ट्र राहुरी अहमदनगर शास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाचं औचित्य सहा जानेवारीला महाराष्ट्र आणि उगाणे तो राहुरी तालुक्यातही साजरा केला जातो परंतु गेल्या काही दिवसापासून काही वर्षापासून ज्यांचा ज्यांना या पत्रकारितेचा खरा लाभ होतो पत्रकार ज्यांच्या हो दिवसा प्रसिद्धीसाठी रात्रंदिवस काम करतात असे रावरी तालुक्यातील बरेचसे लोकप्रतिनिधी शासकीय अधिकारी या पत्रकारांना सहा जानेवारीच काय वर्षातून केव्हाही बोलवण्यास एक प्रकारे विसर पडव पडला जातो आणि अशाही परिस्थितीत शिवाजीराव कपाळे सारखी माणसं ज्यांचं काही देणं घेणं नसतानाही केवळ पत्रकारांच्या प्रेमापोटी दरवर्षी सातत्यानं वर्षानुवर्ष ही परंपरा चालू ठेवतात मात्र जे सत्ताधारी आहेत लोकप्रतिनिधी आहेत शासकीय अधिकारी आहेत हे मात्र पत्रकारांना विसरून जातात ही या तालुक्याची मोठी खंत आहे आजच्या या पत्रकार दिनाच्या सत्कार समारंभा प्रसंगी मी शिवाजी अप्पा कपाडे यांचा विशेष आभार मानतो सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो राऊरी तालुक्यातील त्याचप्रमाणे आपल्या बाहेरच्या तालुक्यातीलही श्रीरामपूर असेल राहता असेल पत्रकार आज या सह्याद्रिपॉलिटी स्टेटच्या वतीनं सह्याद्र परिवाराच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्या प्रसंगी सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल सर्व पत्रकारांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो बाळ शात्री दाम बेकर यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं जो आपण दरवर्षी सन्मान त्या ठिकाणी पत्रकार दिन म्हणून साजरा करतो आणि आपल्या रावरी तालुक्यातील पत्रकारांनी निश्चित स्वरूपात आणण्याची वाचा पडत असताना सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी समोर ठेवून सर्वांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे इथून पुढे काळात त्याच प्रमाणे ते करतील अशी आशा त्या ठिकाणी मी बाळगतो आणि आपल्या तालुक्यातील पत्रकार अत्यंत चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी काम करीत आहेत आणि असंच काम त्यांनी करीत राहावं चुकीचं त्या ठिकाणी किंवा पुढे त्या ठिकाणी चुकीचं घडत असेल तर निश्चित स्वरूपात वाचा फोडण्याचं काम आपण पत्रकार बंधू करीत असता त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आपल्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण तालुक्यातील जे जे प्रश्न त्या ठिकाणी पुढे घेऊन जातात त्यालाही सहादर्शी परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत असताना सहादर्शी परिवार अकराव्या वर्षात त्या ठिकाणी पदार्पण करीत आहे आणि अत्यंत चांगलं काम सह्यादर्शी परिवाराने जे या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये आपण शाखांच्या माध्यमातून केलंय त्यात निश्चित पत्रकारांचा सा, तुमचा सर्वांचा सा, खूप मोठा सहभाग मोठ त्या ते ठिकाणी मार्गदर्शन आम्हाला सह्यादर्श परिवाराला आहे की मी त्या ते ठिकाणी त्या ते ठिकाणी नमूद करतो असंच सहकार्य आपलं सर्वांचं आमच्या सा, या परिवारावर सह्यादर्शीवर आदर्शपत संस्थेवर असं ठेवावं ही विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो प्रेस द never miss an update.